फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
विट्याच्या राजाने दिला नाभिक समाजाला आरतीचा मान. विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून नाभिक समाजाला आरतीचा मान देण्यात आलाय. या सोहळ्यावेळी समाजातील महिला, पुरुष व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाच्या या उपक्रमामुळे समाजभावनेला नवे बळ मिळाले आहे. आरतीचा मान मिळाल्याने अनेक महिला व पुरुषांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. आजवर कोणीही असा सन्मान दिला नसल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. समाजातील ज्येष्ठ व तरुणांनी मंडळाचे अध्यक्ष अमोलदादा बाबर, कार्याध्यक्ष आमदार सुहास अनिल भाऊ बाबर व उपाध्यक्ष पप्पूदाजी कदम यांचे आभार मानले. यावेळी प्रतिक्रिया देताना काही महिला म्हणाल्या, आमच्या समाजाला आजवर असा मान कधीच मिळाला नव्हता. हा क्षण आमच्यासाठी ऐतिहासिक आहे. आज आमच्या डोळ्यातले हे अश्रू आनंदाचे आहेत. या उपक्रमामुळे समाजात एकोपा आणि अभिमान दोन्ही वाढले आहेत. यापुढेही अशा प्रकारचे उपक्रम सुरू राहावेत अशी आमची अपेक्षा आहे. यावेळी पुरुष मंडळींनीही आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की विट्याचा राजा मंडळाने दिलेला हा सन्मान आम्हाला आत्मविश्वास देणारा आहे. समाजातील प्रत्येक घटकाला समानतेने स्थान देण्याचा हा एक मोठा संदेश आहे. यासाठी आम्ही मंडळाचे आणि अध्यक्ष अमोलदादा बाबर यांचे आभार मानतो. नाभिक समाजाला विट्याचा राजा मंडळाने आज महाआरतीचा मान दिला. ही केवळ परंपरेची नव्हे तर सामाजिक ऐक्याची जपणूक करण्याची पावले आहेत. प्रत्येक समाज घटकाला सन्मानाने स्थान मिळाले पाहिजे हीच आमची भूमिका आहे. आज महिला आणि पुरुष दोघांच्याही डोळ्यात आनंद पाहून आम्हालाही अभिमान वाटला. पुढील काळातही अशा उपक्रमातून समाजातील एकोपा व बंधुभाव वृद्धिंगत करण्याचे कार्य सुरू ठेवू असे अध्यक्ष अमोलदादा बाबर यांनी यावेळी सांगितले. यावेळी नाभिक समाजाचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय गायकवाड, युवा नेते श्रीधर जाधव, विटा शहराध्यक्ष राजू जाधव, संजय गायकवाड, महादेव गायकवाड, संदीप साळुंके, अशोक काळे, संपत गवळी, जालिंदर गवळी, तुकाराम धारेकर, गजानन गायकवाड, सम्राट गायकवाड, योगेश गायकवाड, राहुल गायकवाड, अजित काशीद, विनोद काशीद, बबलू काशीद, वैभव काशीद, उद्धव कदम, रवी कदम, प्रकाश गायकवाड तसेच सर्व समाजबांधव व महिला वर्ग, तरुण यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमी संकलन व छायाचित्रण गजानन गायकवाड, Kranti News, vita.